नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कृषी वाहिनी या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण काल दिवसभरामध्ये अपडेट झालेले सोयाबीन बाजारभाव पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, काल काही बाजार समित्यांमध्ये सोयाबीनच्या भावामध्ये बऱ्यापैकी सुधारणा झाली आहे, तर बाकीच्या सर्व बाजार समित्यांमध्ये सोयाबीनचे भाव अजूनही स्थिर आहेत. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल आणि सोयाबीनचे रोजचे भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून सोयाबीनचे रोजचे भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. तर बघूयात काल कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला सर्वाधिक भाव मिळाला आहे. तर बाजार समिती आहे जालना, आवक आलेली सहा हजार दोनशे शहाण्णव क्विंटलची, किमान दर आहे चार हजार रुपये ते जास्तीत जास्त दर आहे पाच हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार नऊशे रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे तासगाव, आवक आलेले बावीस क्विंटलची, किमान दर आहे चार हजार नऊशे पन्नास रुपये ते जास्तीत जास्त दर आहे पाच हजार दोनशे तीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहे पाच हजार एकशे साठ रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे लातूर, आवक आलेले अकरा हजार सातशे छप्पन क्विंटलची, किमान दर आहे चार हजार आठशे रुपये ते जास्तीत जास्त दर आहे चार हजार नऊशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार आठशे ऐंशी रुपये. तरी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.